घासून घासून नाकावर टिचून दुनियेला बोलून हे आधीच बोलून.
राजाचा मान बघा आला, मस्तीची शान बघा आला, घेऊन तुफान बघा आला, दोस्तांची जान बघा.
ये तुझा हात असताना कोणाला घाबरू, ये जिंकून आलंय.
याच्या रिक्षाच्या हॉर्नमधनं आली वाघाची डरकाली.
याच्या रिक्षाच्या हॉर्नमधनं आली वाघाची डरकाली. याच्या रिक्षाच्या हॉर्नमधनं आली वाघाची डरकाली.
आता आपण कार्यक्रमाची सुरुवात अ, दीप प्रज्वलनाने करूयात.
हे घंटे माझे घंटे, मला बघून पोरांचे घंटे, खालचं बंटे वरची आणते, मी साऱ्यांना जवळ करते, नजर जाईल तिथं.
खरंच मनापासून आभार मानतो. आणि त्यानंतर thank you so much. तुम्ही अं, आम्हाला एवढा मोठा शो दिला. महिलांची संख्या खूप जास्त आहे आणि अं, तुम्ही सगळे बघणार ना आता चित्रपट आणि परत बघायचा फॅमिलीला घेऊन बघणार ना? फार काही बोलत नाही, पण अं, मी आधी एवढंच सांगेन, थोडेसे डायलॉग बाजी आहेत सिनेमात. तुम्ही सगळ्यांनी ट्रेलर बघितला असेलच. तर आई बाबा आणि साईबाबाची शपथ आहे, इथून जाऊन लोकांना सांगणार ना?
आज खूप पालवी सिनेमा बघणार. Thank you so much, तुम्ही इतका छान रिस्पॉन्स दिलाय ट्रेलरसाठी आणि आता सिनेमा बघायला सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने आलाय, त्यामुळे thank you. बाकी प्रथमेशने तर सांगितलंय की आत्ता आलाय ठीक आहे, पण दोनदा तीनदा पण बघायचं आहे फॅमिलीसोबत आणि अं, सांगणारच ना बाहेर जाऊन तुम्ही? I am sure तुम्हाला नक्कीच आवडेल. एन्जॉय.
असंच आज तुम्ही या खूप एवढ्या प्रेमाने आज अ, आपली फिल्म बघायला आलाय. तसेच प्रथमेश म्हणाले तसं अ, प्रत्येकाने दहा दहा लोकांना घेऊन आपली फिल्म बघा आणि एन्जॉय करा. Thank you.
Cinema बघा, हसा, हसावंसं वाटतं हसा, शिट्या माराव्याच्या वाटतात शिट्या मारा, नाचावंसं वाटतं नाचा, पण आनंदी व्हा. ते अडीच वर्ष विसरून जा, सगळं टेन्शन विसरून जा आणि डोकं बाजूला ठेवून नुसतं मनसोक्त हसा.
ह्या पिक्चरची आपण आज सुरुवात करत आहोत. तर तो मूवी तेवढाच हाऊसफुल चालणार आहे आणि त्याची ग्वाही आमच्या सगळ्या सखी इथे आहेत त्या देतात आहे.
याच्या रिक्षाच्या हॉर्नमधनं आली वाघाची डरकाली.
याच्या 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 वाघाची डरकाली.